नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. देखे भूत जात निदेले, तेथेची जया पाहले, आणि जीव जेथ चेइले तेथ निद्री तुझो. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 355. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या अखेरीस स्थितप्रज्ञाच्या वर्णनात काही अतिशय सुंदर श्लोक आलेले आहेत. ज्ञानदेव त्यांचा अर्थ थोडक्यात पण नेमकेपणानं स्पष्ट करतात. त्यातली ही ओवी आहे. आपल्या आत्मस्वरूपाचं एक जागतं भान सतत असणं आणि त्याच्या प्रकाशात सारं वर्तन घडत असणं हे स्थितप्रज्ञ पुरुषाचं मुख्य लक्षण आहे. आपल्या मनाच्या समाधानासाठी त्याला कोणत्याही बाह्य विषयावर अवलंबून राहावं लागत नाही. त्याचं समाधान त्याच्याच पाशी असतं. ज्ञानदेवांनी वर्णन केलं आहे की ज्याच्या उदरात अमृताचा झरा झुळझुळत आहे त्याला भूक किंवा तहान यांची बाधा होण्याचं भय उरत नाही. संसारातलं बहुतांश दुःख इंद्रियांच्या वासनांची पूर्ती न झाल्यामुळे उत्पन्न होत असतं. सर्वसामान्य मनुष्य कशासाठी धडपडत असतो? तर हे सुख हवं, ते सुख हवं, आणखी काहीतरी हवं, किंबहुना इंद्रियांची तृप्ती करणारं जे काही असेल ते ते सारं मिळायला हवं अशी त्याची वृत्ती असते. इंद्रिय विषयांच्या आकर्षणातून मन वर उचललेलं असण्यात एक वेगळा आनंद आहे. याची कल्पनाच संसारात गळ्यापर्यंत बुडलेल्या जीवांना करता येत नाही. सर्वसामान्य माणसाचं चित्र कमी अधिक प्रमाणात असंच असतं. स्थितप्रज्ञाची स्थिती नेमकी याच्या उलट असते. जे संसारी माणसाला हवं हवंसं वाटतं तिकडं त्याचं मन ढुंकूनही पाहत नाही आणि ज्या आत्मिक आनंदाची वार्ताही संसारी माणसाला असत नाही त्यामध्ये हा स्थितप्रज्ञ सदा सर्वकाळ रमलेला असतो. भगवंतांनी गीतेत म्हटलं आहे की जी साऱ्या प्राणीमात्रांची रात्र असते तेव्हा संयमी पुरुष जागा असतो. तर ज्या गोष्टीसाठी सारेजण ताटकळत जागे राहतात तिथं संयमी पुरुषानं आपले डोळे झाकून घेतलेले असतात, ती त्याची रात्र असते. याचाच साध्या शब्दात अनुवाद करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, सारं भूतजात ज्या गोष्टींच्या बाबतीत झोपलेलं असतं तिथं ज्ञानी पुरुषाच्या दृष्टीनं उषःकालचा प्रकाश उजळलेला असतो. तर ज्यासाठी सारे जीव डोळ्यात प्राण आणून जागे असतात त्या बाबतीत ज्ञानी पुरुषाला जणू झोपच लागलेली असते. तोच स्थितप्रज्ञ.